सुख म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, नित्या आलेली असताना तिथे वसुंधरा येते आणि नित्या दिदी तुम्ही कमाल केलीत असं म्हणून तिच्या गळ्यात हार घालते. तेव्हा लांबूनच हे सगळं शेखरदाजी बघत असतात. त्याच वेळेला नित्या तो गळ्यातला हार काढून टाकते आणि तो खाली फेकते. तेव्हा मग आता वसुंधरा देवी म्हणते की अहो हे काय करताय काय नित्या दिदी, तुम्ही इतकी मोठी बाजी मारलीत आणि त्याचं सेलिब्रेशन पण नको का? हे घ्या पेढा खावा. अहो बघताय कसला कंदी पेढा आहे, खावा. तेव्हा मग ती म्हणते की नाही, मला नकोय पेढा आणि सेलिब्रेशन करण्याइतकं काहीही मोठं झालेलं नाही असं सरळ ती बोलून दाखवते. आणि तिच्या डोळ्यामध्ये एक प्रकारचं दुःख असतं. ती आतमध्ये गपचूप निघून जाते. ती वसुंधराने दिलेला कोणताही मान स्वीकारत नाही. वसुंधरा तिच्या मागे मागे जाते, मात्र ती काहीच ऐकून घेत नाही. तेव्हा शेखरदाजी म्हणतात की ही वसुंधरा देवी आणि बाकीचे इकडे इतक्या आनंदात काय आहेत, नेमकं काय घडलं असेल माझ्या माघारी शोधून काढलं पाहिजे. त्यावेळेला मग इथे वसुंधरा ही ईशानला म्हणते की ओ सहाने साहेब, आपल्या मागचं दुःखाचं सावट काही जाईना झालंय बघा. आपण इतके सोन्याचे दिवस आले म्हणून आनंदात होतो, पण नित्या दिदीने एका क्षणात सगळ्याचा चुराडा केला की हो, काय झालंय नेमकं कळना झालंय. आनंद मानावा की दुःख मानावं? नित्या दिदीला जे काही केलंय त्याचा आनंद झाला नाही असंच वाटतंय. त्यांनी प्रोजेक्टसाठी हे केलं तर आहे, पण नेमकं प्रोजेक्ट करणार आहेत की नाही यावरच शंका आली आहे. बरं शहाणे साहेब, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता 24/7 तुम्हाला यांच्यावर लक्ष ठेवायचं आहे. या नेमक्या काय करतात, प्रोजेक्टची सुरुवात करत आहेत की नाही, की पुन्हा त्या अधिराजकडे जातात, या सगळ्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. या बाईची लक्षणं काही धड दिसत नाहीत मला. तर इथे माई ही झोपलेली असते. झोपलेली असताना तिला जयदीप आणि गौरी हिचे भास होऊ लागतात आणि जयदीप गौरी दोघंही संकटात आहेत असं तिला वाटू लागतं. ती झोपेतच बडबडायला लागते, माझे जयदीप गौरी, आणि दचकन उठते आणि म्हणते की जयदीप गौरींना वाचवा. तितक्यात ती म्हणते की मला माझ्या जयदीप गौरीला वाचवलं पाहिजे. उठते आणि धावत सुटते. तेव्हा लवलीमध्ये येऊन थांबतो आणि म्हणतो की अगं माई काय करतेस काय तू, कुठे निघालीस तू? ती म्हणते की लवली, माझी जयदीप गौरी तिकडं संकटात आहेत, मला त्यांना वाचवलं पाहिजे. तेव्हा मग लवली म्हणतो की अगं असं काय करतेस तू, तुला तुझे जयदीप गौरी अजून सापडले नाहीत आणि तू त्यांना वाचवायला कुठे निघालीस? हे ऐकून माई तिथल्या तिथे थबकते, तिला वाईट वाटतं. त्यानंतर ती म्हणते की काय करू मला कळत नाही, मला माझ्या जयदीप गौरीचे सारखे सारखे भास होतात, ते संकटात आहेत असंच वाटतंय मला, पण ही देवी आहे, तिच्या काही मनाला पाझर फुटत नाही. किती प्रार्थना करते मी तिची, त्यांच्याकडे किती मागणी करते, पण तरीही ती ऐकत नाही. माझे जयदीप गौरी मला लवकरात लवकर भेटव असं देखील सांगते, पण तरी तिला ऐकायला येत नाही. कसली ग दगडाच्या काळजाची आहेस तू, तुझी इतकी प्रार्थना करते, पूजा अर्चा करते, पण तुझ्या मनाला का पाझर फुटत नाही? माझ्या जयदीप गौरीचं प्रेम तुला का दिसत नाही? तू त्यांच्या आयुष्यातली संकटं दूर कर देवी, त्यांच्या आयुष्यात जी काही संकटं आली असतील त्यांना लांब करून टाक. आणि इथे लवली हात जोडतो की माझ्या राजदाला या दुःखातून लवकर बाहेर काढ. तर नित्या एकटीच बसलेली असते. तिला खूपच दुःख होत असतं, सारखी अधिराजची आठवण येत असते. तितक्यातच रेवती तिला फोन करून म्हणते की Nitya darling, you are doing very well. मी ऐकलं आहे सगळं आणि खरंच मला तुझा आज अभिमान वाटतोय. मला अगोदर वाटलं होतं की तू काही करतेस की नाही, पण नाही, तुझं पूर्णपणे लोकेशन आणि पूर्णपणे लक्ष हे त्या प्रोजेक्टवरच आहे, मला माहीत पडलंय. तेव्हा मग ती म्हणते की मम्मा कशाबद्दल बोलतेस तू? तेव्हा रेवती म्हणते की मला ईशानने फोन करून सगळं काही सांगितलेलं आहे, जे काही घडलंयस ते. आणि हो, त्या अधिराजला बरोबर केलंस तू, त्याला तुझ्या भाषेत उत्तर दिलंस ना, तेच चांगलं झालं. आणि हे सगळं ती बोलत असताना अधिराजच्या सगळ्या बोलण्याचीच नित्याला आठवण येत असते. त्याने सांगितलेलं असतं की तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि नित्या तू हे सगळं खोटं बोलतेस, तू मला वाचवलंच यातच तुझं प्रेम आहे. हे सगळं तिला आठवू लागतं आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ लागतं. नित्याचं आईच्या बोलण्याकडे अजिबातच लक्ष नसतं. नंतर रेवती म्हणते की अगं नित्या बोल ना, काय झालं? तेव्हा ती म्हणते की मम्मा मी इतक्यात प्रोजेक्ट सुरू करणार नाही आहे. तेव्हा रेवती म्हणते की हे बघ, सध्या तरी शालिनी पडली आहे म्हणून ती आमगावात आली नाही, नाहीतर ती एव्हाना आमगावात आली असती. आपल्याकडे आता वेळ आहे, त्याच्यामुळे तू लवकरात लवकर प्रोजेक्टला स्टार्ट कर, ती यायच्या आत. ती म्हणते की मम्मा मला ठीक वाटत नाही आहे, मी अजूनही प्रोजेक्टला सुरुवात करणार नाही. म्हणून ती फोन ठेवून देते आणि तिला खूप वाईट वाटत असतं. तर इथे दुसऱ्या दिवशी तिला समोर अधिराजने दिलेलं मोरपीस दिसतं आणि ते मोरपीस पाहून अधिराजने तिला प्रपोज केलेलं असतं, ती आठवण तिला येते. आणि अधिराजने प्रपोज केल्यानंतर तिला 7 जन्मांची सोबत मागितलेली असते आणि त्याच वेळेला तिने 700 जन्मांची सोबत अधिराजला देऊन टाकलेली असते. तर इथे अधिराजला देखील त्याच्या गाडीजवळ मोरपीस दिसतं जे त्याला नित्याने दिलेलं असतं. दोघांनाही ते त्यांचे क्षण आठवू लागतात. तर नित्याला ज्यावेळेला अधिराज हा बाहेर उभा असताना ती मागून येऊन त्याची माफी मागायला लागते. त्याने टाईम विचारल्यानंतर ती त्याच्यासाठी कान धरत असते. हे सगळे गोड क्षण तिला आठवतात. काम करताना तिचं त्याच्यात अजिबात लक्ष नसतं, तिचं लक्ष फक्त अधिराजच्या आठवणींमध्ये असतं. तर अधिराज देखील नित्याबरोबरच्या आठवणी आठवत असतो. नित्या ही बाहेर आलेली असताना त्याने तिला घाबरवून गोल गोल फिरवलेलं असतं. हे सगळ्या गोड अशा आठवणी तिच्यासमोर आलेल्या असतात. लक्षात येतं की आपलं कशातच आता लक्ष राहिलेलं नाही. नंतर नित्या शिरा बनवते. नाश्ता करताना तो शिरा बनवताना तिला अधिराजची आठवण येते. जेव्हा ती अधिराजच्या घरी राहायची तेव्हा तिने तसा शिरा बनवून दिलेला असतो. त्याने कॉम्प्लिमेंट देत म्हणालेला असतो की आयडे तुझ्यापेक्षा बी भारी शिरा झाला आहे. तर अधिराजला जेव्हा शिऱ्याचं प्लेट दिसते त्याला नित्याची आठवण येते. मात्र वर बघितल्यावर पाहुणी असते. पाहुणी शिरा देत असताना तो नकार देतो, नाश्ता करत नाही. जेवणाच्या वेळेला तात्या म्हणतात की जा सावरे, त्याच्यासमोर ताट घेऊन जा. सावरी खाली उतरते, मात्र तात्या आणि विमलला त्याची अवस्था बघवेनाशी झालेली असते. तो एकटकच असा एकत्र बघत असतो. तर सावरी जेवायला देते, तो नकार देतो. म्हणून सावरी स्वतःच्या हाताने घास भरवायला जाते, तरीही तो नकारच देतो. तेव्हा पाहुणी म्हणते की हे काय करतोयस तू राज? जी पोरगी ज्या पोरीने घराची वाट लावली त्या पोरीसाठी आपण अन्नपाणी सोडायचं आणि तू अन्नपाणी सोडायचं.
मी त्या पोरीला इथे घरात राहण्यास का नकार देत होते हे कळलं ना तुम्हाला? मला माहीत होतं त्या मुलीची लक्षणं काही नीट नाहीत, म्हणूनच मी तिला तुझ्यापासून लांब ठेवत होते. पण तुम्हाला तेव्हा काही दिसलं नाही. तुम्ही मला मारलं देखील, पण तरीही मी काहीही केलं नाही. पण मला माहीत होतं की ती मुलगी ही योग्य नाही येते. तर इथे शालिनी बसलेली असताना तिला वैताग आलेला असतो. ती म्हणते की ही माझी नियती नेहमी माझ्या आड येण्याचा प्रयत्न करते. मला आमगावात जायचं होतं पण तरीही मला जाता आलं नाही. का तर या नियतीमुळे, याच्यामुळे माझा घात झाला आणि मला तिथे जाता आलं नाही. म्हणूनच ती म्हणते की नियतीच्याही पुढे मी जाणार आणि काठी घेऊन ती चालण्याचा प्रयत्न करू लागते आणि तिला थोडंफार चालता येतं म्हणून तिला आनंदही होतो. तितक्यातच तिला शालिनी वहिनी आणि हसण्याचा गौरीचा आवाज येतो आणि तिथल्या तिथे ती घाबरते. आवाज कुठून येत आहेत याची भीती आता तिला वाटू लागते आणि जोरजोरात आवाज आणखी आल्यामुळे ती कानांवर पटकन हात ठेवून घेते. त्यानंतर सावरी ही राजला म्हणत असते की बरोबर बोलत आहे पाहुणे, कुठेही चुकत नाही तिचं. अरे दाद्या, या पाहुणीने तुझ्यावर किती जीव लावला, लहानपणापासून तुझ्यावर प्रेम करते ती, पण केवळ आणि केवळ तुझ्या हट्टाखातर तिने तुझ्यावरच्या प्रेमाचा त्याग केला होता. त्या नित्यासाठी तू झुरत होतास म्हणूनच तिने ते त्याग केला. पण काय झालं शेवटी? त्या नित्याने शेवटी तिला तिची खरी जागा दाखवूनच दिली आहे ना आपल्याला. आपण किती जीव लावला तिला, आईडीने आईची माया दिली, तात्यांनी पण तिला जीव लावला होता आणि आपण सगळे तिच्यावर प्रेम करायचो. पण तिने काय केलं, तिने शेवटी तिचं जे काही खरं रूप आहे ते आपल्याला दाखवून दिलंच ना. तेव्हा अधिराज म्हणतो की तिचं प्रेम आहे माझ्यावर आणि तिचं नसलं तरीही माझंही प्रेम आहे तिच्यावर अजूनही, असं तो सांगतो. तर इथे शालिनीला सल्लागाराची गोष्टी आठवतात. त्याने जे काही सांगितलेलं असतं ते तिला आठवतं. तुझा भूतकाळ तुझ्या भविष्यात डोकावणार आहे हे आठवतं. म्हणूनच आता शालिनी त्याला फोन लावते आणि म्हणते की मला जरा तुझ्याशी बोलायचं होतं अर्जंटली. तेव्हा तो म्हणतो की बोल, काय झालं आहे? तेव्हा शालिनी सांगते की तू ताबडतोब लवकरात लवकर इथे इंडियाला ये, मी तुला लोकेशन पाठवते. तेव्हा तो म्हणतो की सुदैवाने तुझं नशीब सध्या चांगलं चाललेलं आहे, कारण मी आणि कियारा दोघंही इंडियामध्येच आहोत. तेव्हा ती म्हणते की काय, इंडियामध्येच आहेस, तर मग लवकरात लवकर मला भेटायला ये. तो म्हणतो की हो, लवकर मला लोकेशन पाठव, तुझे ग्रह बदलण्याच्या आत, तुझे ग्रह बदलण्याच्या आत मला लोकेशन पाठव, म्हणजे काहीतरी मला करता येईल. आणि त्यावेळेला आता शालिनीला टेन्शन आलेलं असतं. नंतर इथे नित्याला डोळ्यावर हात ठेवून ईशान घेऊन येतो आणि म्हणतो की जरा डोळे बंद ठेव, मी 3 म्हणायच्या नंतरच उघड. आता ती 3 म्हटल्यानंतर डोळे उघडते. त्याने संपूर्ण रूम छान सजवून ठेवलेली असते, डेकोरेट केलेली असते, लाईट्स, बलून आणि टेबलवरती शॅम्पेन असं सगळं ठेवलेलं असतं. तो म्हणतो की हे बघ, हे सगळं मी तुझ्यासाठी केलं आहे, फक्त तुझ्यासाठी. आपलं आज सेलिब्रेशन झालं पाहिजे. शेवटी तू प्रोजेक्टसाठी जे काम करायला हवं होतं ते केलंच आहेस, म्हणूनच मला आनंद झाला आहे आणि मी हे सगळं ठेवलं आहे. इस बात पे शॅम्पेन तो बनता है असं म्हणून तो तिला काचेचा ग्लास देतो आणि दोघंही चिअर्स करतात. पण मात्र तो म्हणतो की काहीतरी मिसिंग आहे. म्युझिक लावतो आणि म्युझिक लावून तो तिच्यासोबत कपल डान्स करू लागतो आणि त्या डान्समध्ये तिचं अजिबात लक्ष नसतं, ती हात सोडून घेते. तो म्हणतो की काय चाललंय हे नित्या, अगं आपण इथे सेलिब्रेशन करतोय आणि तुझं कशातच लक्ष नाही आहे ना. तुझं डान्समध्ये लक्ष होतं ना मगाशी शॅम्पेनमध्ये, ना तू माझ्या बोलण्याकडे लक्ष देतेस ना तू काही बोलत आहेस. काय झालंय काय तुला नेमकं? तेव्हा ती म्हणते की जसा तुला आनंद झालाय तसा मला नाही झालाय ना, म्हणून मी काही बोलत नाही. तेव्हा मग तो विचारतो की काय झालंय मग नेमकं, का आनंद नाही झाला? तितक्यात पुढच्या भागामध्ये शालिनीच्या पायामध्ये कडा घालण्यासाठी म्हणून तो सल्लागार देतो आणि म्हणतो की हा कडा तू घालशील ना तर तुझा भूतकाळ हा तुझ्या समोर असू शकतो, पण तो तुझ्या बाबतीत काही करू शकत नाही. यावेळेला तू तुझ्या मरणाशी लपंडाव खेळू शकतेस हे जर पायात असेल तर. तेव्हा शालिनी खुश होऊन म्हणते की आता येऊ देत कोणाला माझ्या समोर यायचं असेल तर, एकेकाला आडवा करेन मी, असं ती म्हणायला लागते. तर नित्या जो शेखरदाजीने कुंकवाचा करंडा दिलेला असतो ते कुंकू स्वतःच्या कपाळाला लावते आणि म्हणते की जयदीप, तुझ्या नावाचं हे कुंकू मी पुढचे 7 जन्म लावणार आहे. तर इथे ती नावाचं त्याच्या कुंकू लावते आणि बागून हे सगळं शेखरदाजी बघतात. त्यांना आनंद झालेला असतो आणि त्याच वेळेला गौरीला स्वतःला त्या रूपात बघून वेगळंच वाटत असतं. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.